समर्थ रामदासांची करुणाष्टके म्हणजे परमेश्वराला घातलेली आर्त साद आहे. माणूस आर्त साद केव्हा घालतो बरं? जेव्हा त्याची काहीतरी प्राप्त करण्याची व्याकुळता वाढते. इथे रामदासांना श्रीरामाच्या दर्शनाची आस आहे. तसेच त्यांना केवळ श्रीरामाचे दर्शनच नको आहे, तर त्याने या संसारात होरपळलेल्या सर्व जीवांची मुक्तता करावी आणि त्यांचे मन परमेश्वराकडे वळवावे हे मागणेही आहे. संत ज्ञानेश्वरांनी पसायदानात जे मागितले आहे तेच समर्थ रामदास करुणाष्टकामधून मागत आहेत. त्यामुळे करुणाष्टके ही जशी एका भक्ताची आर्त विनवणी आहे, तशीच सर्वसामान्य लोकांसाठी मागितलेले एक प्रकारचे पसायदानच आहे. करुणाष्टकातून समर्थ रामदासांची श्रीरामाबद्दलची भक्ती तर दिसून येतेच, पण त्यांचे एक कवी म्हणून कवित्व गुणही दिसून येतात. करुणाष्टकाच्या माध्यमातून समर्थ रामदासांनी केलेले जीवनाबद्दलचे चिंतनही आपल्याला अंतर्मुख करते. अशा या करुणाष्टकांचा रसास्वाद आम्ही आपणासाठी प्रस्तुत करीत आहोत. लेखन, निरूपण आणि निवेदन केले आहे प्राध्यापिका सुनीता श्रीपाद कुलकर्णी यांनी. भजनरहित रामा सर्वही जन्म गेला, स्वजन जनधनाचा व्यर्थ म्या स्वार्थ केला. रघुपतिमती माझी आपुलीशी करावी, सकळ त्यजुनी भावे कास तुझी धरावी. जय जय रघुवीर समर्थ. श्रोते हो, समर्थ रामदासांच्या करुणाष्टकरूपी नाममालेतील हा दुसरा श्लोक. याला नाममाला असं मी म्हटलं ते यासाठी की या प्रत्येक श्लोकांमध्ये श्रीरामाच्या नावाचा टाहो आहे. मंडळी, जीवन हा एक प्रवास आहे. सुरुवात जन्माने आणि शेवट मृत्यूने असं मानलं तर मधल्या प्रवासात आपण काय करावे याचे अप्रत्यक्षरित्या मार्गदर्शन समर्थ या श्लोकात करतात असे वाटते. मानवी जन्म कशासाठी याचं उत्तरच ते देतात. पारमार्थिक आणि लौकिकदृष्ट्याही मानवी जन्म हा मुक्ततेसाठीच आहे. जन्ममरणामधील प्रवासाचा अनुभव घेतल्यावर हा प्रवास म्हणजे हा जन्म पुन्हा पुन्हा नको असे वाटणे स्वाभाविकच आहे. यातून मुक्त होण्याचा मार्ग एकच, आणि ते म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वराशी एकरूपता. कारण परमेश्वर हा परिपूर्ण आहे आणि ही एकरूपता मिळवायचा एक साधा मार्ग म्हणजे नामस्मरण. श्रोते हो, एखाद्या व्यक्तीची आठवण झाली तरी ती व्यक्ती जवळ आहे असे आपल्याला वाटते. परमेश्वराच्या बाबतीतही हेच लागू पडते. त्याचे नाव घेतले तरी आपण त्याच्या जवळच जातो. हे नामस्मरण अखंड करण्याची सवय आपल्याला लागावी म्हणून भजन करणे अभिप्रेत आहे. पण माणूस संसारात गुरफटला की त्याला परमेश्वराची आठवण राहत नाही. आठवण नाही म्हणजे नामस्मरण नाही. नामस्मरण नाही म्हणजे भजनही नाही. याच स्थितीचे वर्णन करताना समर्थ म्हणतात, भजनरहित रामा सर्वही जन्म गेला. आता असे का घडले याचे उत्तर देताना ते म्हणतात, स्वजनधनाचा व्यर्थ म्या स्वार्थ केला. इथे स्वजनधन म्हणजे आपले नातेवाईक, आपले सगळे सोयरे. माणूस या नात्याच्या जंजाळात इतका गुंतून पडतो की त्याला परमेश्वराची आठवणच राहत नाही. तसेच मानवाला धनाचाही हव्यास असतो. या मायेच्या नातेवाईकांबरोबर आनंदात राहता यावे यासाठी धनाचा साठा करण्याचा स्वार्थ उफाळून येतो. हा स्वार्थ खरे तर व्यर्थ आहे असे समर्थांना वाटते. कारण ज्यांना आपण आपले जवळचे समजतो आणि ज्यांच्यासाठी आपण धन गोळा करतो ते कुणीच आपल्या अंतःकाळी आपल्याबरोबर येत नाहीत. आपल्याबरोबर येते ती आपली स्थिर बुद्धी आणि परमेश्वराची कृपा. त्यामुळे समर्थ रामाला विनवतात की हे रघुपती, माझी मती स्थिर करावी. म्हणजे माझ्या चिंतनात सदैव तुम्हीच राहा. सर्व प्रपंच सोडून फक्त तुझ्याच नामस्मरणाचा ध्यास मला लागेल अशी माझी बुद्धी अनुकूल करा. श्रोते हो, परमेश्वराच्या नामस्मरणाची आस मनाला लागावी यासारखे परमभाग्य कोणते? सर्व ज्ञानी आणि भक्त यासाठीच तर साधना करतात. परंतु या साधनेसाठी सुद्धा समर्थांसारखा विनम्र भक्त रघुपती रामालाच विनवतात, कारण बुद्धिदाता तोच आहे. ज्या परमेश्वर कृपेची कामना समर्थ करतात ती सर्वांनाच लाभावी हीच प्रार्थना. जय जय रघुवीर समर्थ.